कुंभ राशी एकोणतीस जानेवारी गुरुवार. दोन मोठे निर्णय घेण्याची वेळ येणार, एक महत्त्वाचा संकेत मिळणार. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. कुंभराशीसाठी एकोणतीस जानेवारी गुरुवार हा केवळ दिनदर्शिकेतील एक दिवस नाही, तर निर्णय, संकेत आणि अंतर्मनाच्या जागृतीचा दिवस आहे. गेल्या काही दिवसांपासून तुमच्या आयुष्यात काही गोष्टी अनिश्चित, धूसर आणि गोंधळलेल्या वाटत होत्या. लोकांचे बदलते वर्तन, कामातील अडथळे, मनातील संभ्रम आणि नेमकं काय करावं हा सतत पडणारा प्रश्न, या सगळ्यांची उत्तरं आज हळूहळू स्पष्ट होऊ लागतील. गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस असल्यामुळे आज मिळणारे अनुभव हे केवळ योगायोग नसून मार्गदर्शन असते. आज तुम्हाला दोन महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील आणि त्याचवेळी एक असा संकेत मिळेल जो तुमच्या पुढील वाटचालीची दिशा ठरवेल. हा दिवस तुमच्या विचारांना स्थिर करेल, मनातील धुके दूर करेल आणि योग्य अयोग्य यातील फरक स्पष्ट दाखवेल. आज घडणाऱ्या घटना लहान दिसतील, पण त्यामागचा अर्थ खूप मोठा असेल. म्हणूनच आज प्रत्येक शब्द, प्रत्येक भेट, प्रत्येक विचार याकडे सजगतेने पाहणे आवश्यक आहे. एक पहिला निर्णय, कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून अंतर ठेवायचे. एकोणतीस जानेवारीला तुम्हाला लोकांची खरी ओळख पटणार आहे. काही दिवसांपासून तुमच्या मनात एखाद्या व्यक्तीबद्दल संशय, अस्वस्थता किंवा गोंधळ निर्माण होत असेल, तुम्ही तो दुर्लक्षित करत होतात. पण आज एखादी घटना, एखादे बोलणे किंवा वर्तन तुम्हाला स्पष्ट संकेत देईल की तुमच्या आयुष्यात कोण प्रामाणिक आहे आणि कोण फक्त स्वार्थासाठी जवळ आहे. आज तुम्हाला हे जाणवेल की काही लोक तुमच्या प्रगतीमुळे अस्वस्थ आहेत. ते वरून साथ देतात, पण आतून मत्सर बाळगतात. या दिवशी तुम्ही भावनिक निर्णय न घेता निरीक्षणावर आधारित निर्णय घ्यावा लागेल. कोणाला आपल्या गुप्त गोष्टी सांगायच्या आणि कोणाला नाही हे स्पष्ट होईल. हा निर्णय पुढील अनेक अडचणी टाळणारा ठरेल. दुसरं, करिअर, व्यवसाय किंवा पैशांबाबत मोठा बदल. आज तुमच्यासमोर काम, व्यवसाय किंवा पैशांबाबत अशी परिस्थिती येईल की तुम्हाला ठाम निर्णय घ्यावा लागेल. कदाचित तुम्ही बऱ्याच दिवसांपासून एखादा बदल करण्याचा विचार करत असाल, पण धाडस होत नसेल. आज परिस्थिती स्वतः तुम्हाला त्या वळणावर आणेल. एखादा नवीन प्रस्ताव, नवीन कल्पना, अचानक आलेली संधी किंवा एखादा जुना प्रलंबित विषय पुन्हा समोर येईल. सुरुवातीला तो निर्णय कठीण वाटेल, पण तुमच्या भविष्याच्या दृष्टीने तो खूप फायदेशीर ठरेल. हा दिवस जोखीम घेण्याचा नाही, पण योग्य दिशा निवडण्याचा आहे. तीन महत्त्वाचा संकेत. एक छोटी घटना मोठा अर्थ सांगेल. आज घडणारी एक साधी लहानशी घटना तुमच्यासाठी खूप मोठा संकेत असेल. उदाहरणार्थ, एखाद्याचे अचानक बोललेले वाक्य, सोशल मीडियावर दिसलेली एखादी पोस्ट, अनपेक्षित फोन कॉल किंवा अचानक झालेली भेट यामध्ये दडलेला संदेश तुम्हाला समजेल. हा संकेत तुम्हाला तुमच्या मनातील प्रश्नाचे उत्तर देईल. तुम्ही ज्या गोष्टीबाबत गोंधळलेले आहात त्याबाबत स्पष्ट दिशा मिळेल. त्यामुळे आज प्रत्येक गोष्टीकडे सजगपणे लक्ष द्या. चार मनातील गोंधळ दूर होणार. गेल्या काही दिवसांपासून तुमच्या मनात विचारांची गर्दी झाली आहे. काय योग्य, काय अयोग्य, कोणता मार्ग घ्यावा, कोणावर विश्वास ठेवावा, या सगळ्यांमुळे मानसिक थकवा आला आहे. पण आज अचानक तुम्हाला आतून शांतता आणि स्पष्टता जाणवेल. जणू काही मनावरील धुके दूर झाले आहे आणि सर्व काही स्पष्ट दिसू लागले आहे असे वाटेल. ही मानसिक स्पष्टता तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करेल.
पाच. जुनी गोष्ट आठवेल आणि त्यातून उत्तर मिळेल. आज अचानक तुम्हाला भूतकाळातील एखादी घटना, अनुभव किंवा एखाद्या व्यक्तीचे शब्द आठवतील. त्यावेळी तुम्ही त्याकडे फारसे लक्ष दिले नसेल, पण आज त्याच आठवणीत तुमच्या सध्याच्या प्रश्नाचे उत्तर असेल. भूतकाळात तुम्ही जे शिकलात, ज्या चुका केल्या किंवा ज्या अनुभवातून गेलात, तेच आज तुमचे मार्गदर्शक ठरणार आहेत. ही आठवण तुम्हाला निर्णय घेण्यासाठी आवश्यक आत्मविश्वास देईल. सहा. आर्थिक बाबतीत सावध पण सकारात्मक पाऊल. एकोणतीस जानेवारीला पैशांबाबत एखादा निर्णय तुमच्यासमोर उभा राहू शकतो. हा निर्णय मोठा व्यवहार असू शकतो, एखादी गुंतवणूक, कर्ज, देणं घेणं किंवा एखाद्या नवीन उत्पन्नाच्या स्रोताबाबत विचार असू शकतो. या दिवशी विशेष म्हणजे तुम्हाला आतून दोन वेगवेगळे आवाज ऐकू येतील. एक जो घाई करायला सांगेल आणि दुसरा जो थांबून विचार करायला सांगेल. यावेळी शांतपणे परिस्थितीचा अभ्यास करा. कोणतीही कागदपत्रे, अटी किंवा आश्वासने तपासल्याशिवाय पुढे जाऊ नका. मात्र पूर्णपणे नकारात्मक होऊ नका, कारण आज जो विचारपूर्वक घेतलेला आर्थिक निर्णय असेल तो पुढील काही महिन्यात स्थिर लाभ देणारा ठरू शकतो. सात. कुटुंबातील एखादी व्यक्ती मार्गदर्शक ठरेल. आज घरातील एखाद्या व्यक्तीचे बोलणे, सल्ला किंवा निरीक्षण तुम्हाला नवीन दृष्टिकोन देईल. कदाचित ही व्यक्ती वयाने मोठी असेल किंवा अनुभवानी समृद्ध असेल. त्यांच्या साध्या शब्दात मोठे शहाणपण दडलेले असेल. तुम्ही आधी त्यांच्या सल्ल्याकडे फारसे लक्ष दिले नसेल, पण आज त्यांच्या एका वाक्यामुळे तुमच्या मनातील गोंधळ दूर होईल. हा सल्ला तुमच्या निर्णय प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावेल. आठ. दुपारनंतर वेळ विशेष अनुकूल. या दिवशी सकाळी मन थोडे अस्थिर, विचारांनी भरलेले किंवा निर्णयाबाबत साशंक असू शकते, पण दुपारनंतर तुमची मानसिक स्थिती स्थिर होईल. तुम्हाला गोष्टी अधिक स्पष्टपणे दिसू लागतील. जर काही महत्त्वाचे फोन कॉल, भेटीगाठी, चर्चा किंवा निर्णय घ्यायचे असतील तर शक्यतो दुपारनंतरचा वेळ निवडा. या वेळेत घेतलेले निर्णय अधिक अचूक आणि परिणामकारक ठरतील. नऊ. दैवी कृपेचा अनुभव. आज तुम्हाला काही घटनांमधून जाणवेल की गोष्टी तुमच्या अपेक्षेपेक्षा वेगळ्या पद्धतीने पण तुमच्या फायद्यासाठी घडत आहेत. काही योगायोग असे वाटतील की जणू काही अदृश्य शक्ती तुमच्या मार्गातील अडथळे दूर करत आहे. एखादी अडलेली गोष्ट अचानक सुटणे, एखादा प्रश्न अनपेक्षितरित्या मार्गी लागणे किंवा योग्य वेळी योग्य व्यक्ती भेटणे हे सगळे संकेत असतील की तुम्ही योग्य दिशेने जात आहात. हे सहा ते नऊ मुद्दे दिवसाच्या उत्तरार्धातील सूक्ष्म पण प्रभावी बदल दर्शवतात. योग्य शब्दात मांडल्यास हे मुद्दे श्रोत्यांवर खोल प्रभाव टाकतील. एकोणतीस जानेवारी हा दिवस तुम्हाला शिकवून जाईल की निर्णय टाळून समस्या सुटत नाहीत, उलट योग्य वेळी घेतलेला निर्णयच भविष्य घडवतो. आज तुम्ही घेतलेले दोन निर्णय आणि मिळालेला एक संकेत पुढील अनेक महिन्यांसाठी तुमचा मार्ग स्पष्ट करतील. आजचा अनुभव तुम्हाला आत्मविश्वास देईल की तुम्ही योग्य दिशेने चालला आहात. लोकांची खरी ओळख, कामाची योग्य दिशा आणि मनातील शांतता हे तिन्ही घटक आज तुमच्या बाजूने उभे राहतील. तुम्हाला जाणवेल की परिस्थिती तुमच्या विरुद्ध नसून तुमच्या फायद्यासाठी घडत आहे. दिवसाच्या शेवटी तुम्ही मागे वळून पाहिल्यावर जाणवेल की आज घेतलेले निर्णय हे तुमच्या आयुष्यातील एका नवीन अध्यायाची सुरुवात ठरले. त्यामुळे आज अंतर्मनाचा आवाज ऐका, घाई न करता विचारपूर्वक पावले उचला आणि मिळणाऱ्या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. हा दिवस तुमच्या भविष्याचा पाया मजबूत करून जाणार आहे.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशा लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.